टर्म होती नगरसेवक पदाची आणि दोन हजार सतराला मी महापौर झाले आणि तेव्हाच एक संकल्पना आली की मोहल्ला क्लिनिक. मला असं वाटतं दिल्लीमध्ये ही संकल्पना होती मोहल्ला क्लिनिकची आणि त्या माध्यमातून साहेबांनी ठरवलं की आपल्याकडे बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालू करायचा म्हणून. आणि प्रत्येक प्रभागामध्ये आपण त्यावेळी आपला आपला दवाखाना ही संकल्पना त्यावेळी रुजू घातली आणि मला अभिमान वाटतो की माझ्या कार्यकाळात ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्यानंतर पुढे जाऊन मला असं वाटतं की मी पहिल्यांदाच हार्ट सर्जरी आपल्या ज्युपिटर हॉस्पिटलला तर होतच होती, पण पर्याय म्हणून आपल्याला काहीतरी द्यावा म्हणून शिवाजी हॉस्पिटलमध्ये मी पहिल्यांदाच धर्मवीर आनंद दिघे हृदयरोग उपचार केंद्राची स्थापना केली आणि त्या माध्यमातून आज हजारो पेशंट त्या प्र इथे येतात. आणि मला असं वाटतं की ज्युपिटरमध्ये जी सेवा दिली जाते त्याचप्रमाणे कळवा हॉस्पिटलला पण ती सेवा दिली जाते. मा माझ्या महापौर कारकिर्दीत मला असं वाटतं की माझी महापौर कारकीर्द खूप गाजली होती. आयुक्तांबरोबर बरेचसे वाद माझे होत होते आणि त्या वादातनंच ते हॉस्पिटल मला असं वाटतं की बरेच दिया दिरंगाई झाली होती आणि जेव्हा दुसरे आयुक्त बसले त्यावेळी ती माझी संकल्पना पुढे आली आणि तो प्रस्ताव माझा मान्य केला गेला आणि तिथे आज मोफत आपण हृदयरोग उपचार केंद्र चालू केलेले आहे आणि हजारोच्या संख्येने पेशंट तिथे येतात आणि धर्मवीरांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आपण त्या हॉस्पिटलची निर्मिती केली होती आणि त्या दिवशी उद्घाटन केलं होतं आणि ते बघितल्यानंतर साहेबांनी सांगितलं अरे खूप सुंदर हॉस्पिटल झालं आणि त्याच माध्यमातून आपण गंगूबाई संभाजी शिंदे या हॉस्पिटलची दुसरी निर्मिती केली आणि तिथे मला असं वाटतं एकशे बत्तीस प्रकारचे ऑपरेशन आपण तिथे करतो. मला असं वाटतं की शिंदे साहेबांचं विजन फार मोठं आहे. त्यांना ठाण्यातली आरोग्य यंत्रणा सुदृढ करण्यासाठी खूप बारकाईने त्यांचं लक्ष असतं आणि म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही योजनेची सुरुवात ही ठाण्यातनं होते. धर्मवीरांच्या या ठाण्यातनं ह्या गोष्टीला सुरुवात होते, कारण धर्मवीरांनी या ठाण्याला वेगळं एक कायापालट केला होता आणि त्यांच्या माध्यमातून प्र त्यांच्या आश्रमात येणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि तसाच त्यांचे शिष्य जे एकनाथजी शिंदे आहेत ते देखील करतायत आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं ठाण्यामध्ये बऱ्यापैकी आरोग्य यंत्रणा सुदृढ झालेली आहे. कारण ह्या ज्या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून जशी ठाण्याला सुरुवात झाली, या संपूर्ण छत्तीस जिल्हे महाराष्ट्रातले आहेत, त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आपण वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली आणि मंगेश चिवटे असतील आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, मला असं वाटतं की सगळ्यांनी आपलं तन मन धन अर्पण करून ह्या म्हणजे जी विजन आहे ते पुढे नेण्याचा प्रयत्न करतात आणि खूप चांगल्या प्रकारे काम करतायत. खरं तर मला असं वाटतं की एखादा माणूस जर घरातला आजारी असेल तर संपूर्ण कुटुंब आजारी पडतं, कारण त्याची देखभाल करणं, हॉस्पिटलमध्ये जाणं, या सगळ्या गोष्टी बघितल्या की ते घरच आजारी वाटायला लागतं आपल्याला. पण आपल्याला साथ आता म वैद्यकीय मदत कक्षाचे मिळाल्यामुळे आपल्याला त्याच्यातून कुठेतरी बाहेर पडायचा योग आलेला आहे आणि बऱ्याच अंशी सगळ्या महिला पण सक्रिय झालेल्या आहेत आणि पुरुष पण सक्रिय झालेले आहेत. जसं सुरासे साहेबांनी सांगितले की आपले कर्म पण चांगले ठेवायला लागतात आपल्याला. वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आपण तर करतोय, वैद्यकीय यंत्रणा पण आपल्या बरोबर आहेत, पण जर खऱ्या अर्थाने जर आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला कोणीच रोखू शकणार नाही. कारण मला आठवते की कोविड झाला, मला पण कोविड झाला, साहेबांना पण कोविड झाला, पण त्याच्यातनं आम्ही वाचलो. पण बरीच जी धडधाकट माणसं होती ती अचानक सोडून गेली. त्यावेळी असं वाटलं की देवांनाही आपल्याला वाचवलं तर काहीतरी आपल्या हातून चांगलं घडावं या उद्देशाने जर आपल्याला वाचवलंय तर ह्या समाजासाठी काहीतरी करावं या उद्देशाने आम्ही पण पछाडलो गेलो. आणि मला असं वाटतं की साहेब साहेबांना तर दोन वेळा कोविड झाला तरी पण ते उभे राहिले आणि परत या सगळ्या म्हणजे कामामध्ये ते व्यस्त राहिले. तसंच सुरासे साहेबांचं पण त्यांनी सांगितलं की मी आजारातनं बाहेर आलो आणि माझ्या हातून काहीतरी चांगलं घडावं यासाठी मी हे काम करतोय. तर खरं तर सॅल्यूट आहे त्यांना, कारण एवढ्या आजारपणातनं पण ते बाहेर येऊन आपल्यासाठी परत उभे राहिलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी बोध घेण्यासारख्या आहेत आणि आपण आपल्या माध्यमातून चांगलं काम करावं हीच आपल्याला सदिच्छा आहे. आणि टीम वर्क ही खूप महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की काम एका व्यक्तीकडनं कधीच होत नसतं, त्यासाठी आपल्याला गरज लागते ती आपल्या सहकार्यांची. आणि चिवटे साहेबांबरोबर जे सहकारी आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करेल की आपण त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताय, म्हणून आज ही टीम पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे हे काम होत आहे. खरंच खूप कौतुक आहे आपलं. आणि असंच आपली मला असं वाटतं की यंत्रणा तर बऱ्याच ठिकाणी आहेत, पण Shivsena मदत कक्ष बोललं तरी लोकं स्वतःहून जोडली जातात. हा एक अभिमानाचा एक प्राऊड मोमेंट आपल्यासाठी आहे. आणि गेली आठ वर्ष हे सातत्याने चाललेले आहे. आठ नंबर हा माझ्यासाठी फार लकी आहे आणि माझ्या गाडीचा नंबर पण आठच आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं हे आठवं वर्ष आहे आणि मी अध्यक्षीय भाषण करते.